आहे. संत एकनाथ असतील, संत तुकाराम असतील, संत ज्ञानेश्वर महाराज असतील, यांनी ही वारीची परंपरा आपल्या महाराष्ट्रामध्ये चालू केली. संत एकनाथांनी भारूड ही पद्धत जी आहे ती चालू केली. संत एकनाथांचं भारूड आपल्या समोर सादर करणार आहेत आशाताई आडगित्ते मॅडम.
बाई चल ग बाई पंढरीला.
आता काय सांगू तुम्हाला मंडळी, ही माझी शेजारी माझ्या खूपच मागं लागली.
धरू का मी तुझा हात अवघडतो?
पंढरीला चल पंढरीला चल, ऐका ना. चांगले बसले होते मी घरात आपले शांत, पण ही काय ऐकायलाच तयार. मग आता जाते तिच्या बरोबर पंढरीला, पाहून येते विठ्ठलाला, काय वारीचा आनंद घेऊन येते. या या शेजारणीनं बर नाही केलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया. या या शेजारणीनं या या शेजारणीनं बर नाही केलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया.
मुक्ता, टाळ दे ना त्यांना.
हो, अहो काय सांगू तुम्हाला, पंढरीची वाट लई लई अवघड, पंढरीची वाट लई लई अवघड, अहो चालून चालून माझ्या पायाला आले की ओ फोड. काय करू, ही नुसता वैताग करून ठेवला, माझ्याच मागं लागली नुसती, चल माझ्या बरोबर चल. माझ चांगली सिरियल पाहत बसले होते टीव्हीवर.
बघ ना ग बया.
हा, एवढे छान छान सिरियल चालू आहे, काय सांगू आता तुम्हाला.
हो का? हा.
पण ही काय केलं नाही ऐका नाच, ऐक
का ग ऐक ना.
चालून चालून माझ्या पायाला इतके फोड आले.
मग काय करू, तुला काय देऊ?
मग काय देते,
तेल देऊ का?
अगं चल तिकडं चल. या या शेजारणीनं बर नाही केलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया. हो, आता काय सांगू तुम्हाला, मी चांगलं जेवण, चांगलं घरी, एवढं चांगलं सुख सोडून सगळं हिच्या मागं लागलं. ही काही केलं नाही ऐकायला. एवढी शेजारी आमची कठीण आहे ना, काय सांगू तुम्हाला.
का ग बाई?
नुसतीच मागं लागली, नुसतीच मागं लागली, चलच पंढरीला, चलच पंढरीला. आता काय ते पंढरीला म्हणलं तर आता आहे का सारखीच मागं लागते नुसती पंढरीला चल पंढरीला चल.
चल ग माझ्यासोबत पंढरीला.
म्हणलं चला एकदा पाहून तर या काय आहे काय नाही ते. म्हणून म्हणलं चल बाई पंढरीला जायचं तर जाऊया चल म्हणलं. पंढरीला आम्ही गेलो, पंढरीला तिथं रस्त्याने चाललो होतो. इतके पायाला माझे हे झाले, काय ऊन म्हणू नका, काय पाऊस म्हणू नका, काय ताण म्हणू नका, काय ते वारकरी चालत आहेत बाई, काय सांगू तुम्हाला, लय पडफजी ती माझी.
अगं बया बया बया.
हा तुम्हाला सांगते मी, पण आता हिच्या हा हिच ऐकावंच लागलं आता, हिले सख्खी शेजारी माझी, म्हणून आता म्हणलं चला
भया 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 भया.
आता काय करावं?
जावा हा, मग आता तुम्हाला काय सांगू, तिथं गेलो चंद्रभागेच्या तिथं आंघोळ करायची. या चंद्रभागेचं पाणी गढूळ गढूळ, या चंद्रभागेचं पाणी गढूळ गढूळ.
अग ग ग ग
काय सांगू तुम्हाला, सगळे गर्दीच. इकडे कोणी कपडे धुत, इकडे कोणी आंघोळ करत, इकडे कोणी प्लास्टिकच्या पिशव्या टाकता. होती सगळी गंगा त्यांनी खराब करून टाकली. ती सगळी त्या स्वच्छता नाही, काय नाही. ही मला म्हणते चल तिथं आंघोळ करू, चल तिथं आंघोळ करू. आता काय करावं म्हणलं, या चंद्रभागेचं पाणी गढूळ गढूळ,
बया.
हरी हरी.
नाही केली मी बाई आंघोळ, नाही केली बाई मी आंघोळ.
मग काय करू?
काय करते?
साबण देऊ का?
हा दे आणून डेटॉल देते का?
डेटॉल साबण आणून देऊ का तुला?
बरं दे बाई दे. या या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया. हो, आता काय सांगू तुम्हाला, तिकडं सगळा अबीर गुल्याचा वास, अबीर बुक्क्याचा वास तिकडं सगळीकडं. काय करावं मला, काय इतकं माझं डोकं उठलं की काय सांगू तुम्हाला.
हरी हरी.
हा, सगळीकडे तेच, नुसतीकडे बघा माणसं कुठं बसायला जागा नाही, कुठंच काही नाहीये, नुसते पांढरे कपडे घातलेले लोक आणि ते झेंडे आणि त्यांचे टाळ आणि सगळीकडे तेच.
ग ग ग ग ग.
काय करावं म्हणलं, आहे की नाही.
अरे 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 अरे.
येथे अबीर गुल्ल्या बुक्क्याचा वास, नाही खाल्ले मी दोन घास, नाही खाल्ले मी दोन घास.
विठ्ठल विठ्ठल.
चांग चांगली घरी जेवत होते, पण हिचं नुसती घाई, चल बाई चल बाई चल बाई, मला पोटभर जेवण सुद्धा नाही करून दिलं. आणि आता काय देते मला?
मग आता काय देऊ तुला? पिझ्झा आणून देऊ?
हा दे पिझ्झा. या या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया. या या शेजारणीनं, या या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया. आता काय करावं, शेजारणीचं कधी कधी ऐकावंच लागतं.
चल ग चल चल, जवळ आहे आता, जवळच आलंय.
रस्त्याने सुद्धा थांबून सुद्धा देत नाही कुठं, नुसतीच घाईची चल चल चल, कुठंच थांबून देत नाही.
विठ्ठला विठ्ठला.
पाणी प्यावं म्हणलं तर पाण्याची बाटली सुद्धा घेऊन देत नाही.
पांडुरंगा.
हा, इतकी थकले मी, काय सांगू तुम्हाला. पण आता म्हणलं हिची एकदा सगळे हेच करू आपण, चला जाऊ दे आता, शेजारीनच आहे, मग काय करावं त्याला, म्हणलं जावंच लागणार आता हिच्याबरोबर. येथे टाळ मृदुंगाची घाई, येथे टाळ मृदुंगाची घाई, माझं डोकं उठलं ग बाई.
बाई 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 बाई.
त्या आवाजाने ना माझं डोकं उठून गेलं. तुम्हाला काय सांगू?
मग आता काय करू?
हा, आता काय करती?
काय करू? तुला काय देऊ?
बाम दे.
काय देती?
बाम आणून देऊ का?
हा, बाम आणून दे बाई मला, जाऊ दे ना, एखादं गाणं तरी लाव चांगलं.
गाणं लावू?
हा, डीजे वर गाणं लाव काहीतरी.
कोणतं लावायचं? विठ्ठला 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 लावायचं का?
हा, विठ्ठलाचं लाव बोलला. या या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला.